नमस्कार मित्रांनो, जे महाराष्ट्र या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. हरणेमध्ये मिंदे गटाला हादरा, रमेश गोवलेंच्या शिवसेनेत प्रवेश. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्या उपस्थितीत रमेश गोवले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्या शिवसेनेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवेशाने हरणे जिल्हा परिषदेत शिंदे गटाला मोठा हादरा बसला आहे. रमेश गोवलेंच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटन अधिक मजबूत होणार असून शिंदे गट आता बॅकफुटवर जाण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहेत. माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनंत गीते रविवारी दापोली येथे शिंदे गुरुजी स्मृती मेळाव्याच्या जाहीर कार्यक्रमासाठी आले असता रमेश गोवले यांनी गीतेंची भेट घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी शिवसेना दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, माजी उपसभापती अनंत बांद्रे, उसगाव विभाग प्रमुख रमेश बहिरमकर, संदेश तोडकर आदी शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? अशा प्रकारच्या प्रवेशाने आता उद्धव ठाकरे गटाची ताकद दिवसेंदिवस वाढत जाईल का व अशाच प्रकारचे धक्के इथून पुढे शिंदे गटाला बसतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.